या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.
येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत आपण येवल्यातील मोटरसायकल चोऱ्यांसंदर्भात. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात मोटरसायकल चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून जागरूक नागरिकांनी शनी पटांगण भागामध्ये एका मोटरसायकल चोरट्याला रंगेहात पकडला आहे. ही सर्व घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. येवला शहरातील शनी पटांगण भागातील परिसरामध्ये एक चोरटा मोटरसायकलची चोरी करत असताना काही जागरूक नागरिकांच्या निदर्शनास आले. यावेळी या नागरिकांनी या चोरट्याला बेदम चोप देत पोलिसांच्या हवाली केला आहे. ही सर्व घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली असून पोलिसांनी या मोटरसायकल चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. काही दिवसांपासून अनेक मोटरसायकल चोरी गेल्या असून याचा शोध अद्याप लागलेला नाही. पोलिसांनी याचा शोध घ्यावा अशी मागणी करत नागरिक करत आहेत. SK9 Yeola न्यूजसाठी bureau report, Yeola.
Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.